म्हणजे ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं वास्तव्य, ज्या ठिकाणी भगवान महादेवाचं वास्तव्य आहे, ज्या ठिकाणी आदिमायेचं वास्तव्य, ज्या ठिकाणी हनुमंतरायाचं वास्तव्य, अशा भूमीमध्ये असणारा हा उत्सव आहे. आणि सालाबाद प्रमाणे असणारा आज गेल्या अनादी कालापासून असणारा आपला उत्सव आहे. पण असणाऱ्या ज्यांनी मंदिराची स्थापना केली, गजराजजी बहुमुंगीकर यांनी त्यावेळेला कुलशिळा लिहिलेली होती, ज्या असणाऱ्या आमच्या आजोबा वैकुंठवासी हरिभक्तीपरायण राम काका ठोंबरे सगळ्यांना आधारस्थान. त्याच्यावरती साल लिहिलेलं आहे शके 1811, त्या वर्षी पहिला उत्सव आपल्या इथं दिव्य प्रमाणात झाला. त्या हिशोबाने असणार 136 वर्ष आज आपल्या सप्ताहाला पूर्ण होतात. आणि माझ्या काहीतरी पुण्याईनं जी वंश परंपराने मलाही सेवा करण्याचा जो योग मिळालाय माझ्या भाग्यामध्ये, मलाही आज 16 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि असणारा आनंदमय हा उत्सव चैत्र शुद्ध प्रतिपदा ते चैत्र शुद्ध दशमी असणारा अयोध्या नगर असून प्रभू रामचंद्राचं जर जीवन चरित्र जर आपण बघितलं, अयोध्या कशाला म्हणतात? असणाऱ्या अयोध्येमध्ये नित्यनेमाने भगवंताचं नामस्मरण केलं जातं. मृदुंग वाजतोय, वीणा वाजतोय, टाळ वाजतोय, सर्वजण त्या भगवंताचंच नामस्मरण करतायत. अयोध्या कशाला म्हणावं? ज्या ठिकाणी नितांत अन्नदान होतं. अयोध्या कशाला म्हणावं? ज्या ठिकाणी ग्रंथांचं पारायण होतं. अयोध्या कशाला म्हणावं? ज्या ठिकाणी गंगाजल येत आहे. अयोध्या कशाला म्हणावं? अनेक गावचे लोक एकत्र यावं त्याला अयोध्या म्हणावं. याच्यापैकी आपल्याकडे कोणती कमतरता आहे? गेले 10 दिवस असेल किंवा रामनवमी यायच्या महिनाभर आधीच प्रत्येकाच्या हृदयामध्ये असं असतं का आता रामनवमी जवळ येणार, आता रामनवमी जवळ येणार, आता रामनवमी जवळ येणार. तद्वत मला सांगायचं काय का प्रत्येकाच्या हृदयामध्ये तो साठवला जातो. मासणाऱ्या आजच्या कीर्तन सेवेसाठी असणारे गुणीजन गायक असतील, वादक असतील, ज्यांना आपण नेहमीच पाहत आलोय, तालुक्याचं नाही तर जिल्ह्याचं नाही तर महाराष्ट्राचे असणारे भूषण हरिभक्तीपरायण कृष्ण महाराज मोरे असतील, त्याचबरोबर या सगळ्यांच्याच मृदुंगाची आपल्याला आठवण येत असते. जशी कीर्ती काहीतरी मागे उरावी, एखाद्या दिवशी हजर जरी नसलं तरी अशा व्यक्तींची आठवण यावी, अशा असणाऱ्या अनिलजी महाराज टिकोडे. त्याचबरोबर गायनाचार्य योगेशजी महाराज हे असतील, कृष्णा महाराज असतील,
पुढच्या मागची ती मागची.
मगर महाराज असतील, त्याचबरोबर तांबे महाराज असतील, ते त्यांचाही आज या ठिकाणी योग आला. किरण महाराज गागरे असतील, अनिल महाराज असतील, सगळे नाना आदी करून आपलं सर्वच भजनी मंडळ आहे. हरिभक्तीवरून बाबासाहेब महाराज असतील, राधू असतील, सुभाष माऊली असतील. त्याचबरोबर नितांत धर्मावर निष्ठा असणारे हरिभक्तीपरायण बाबा महाराज मोरे असतील. त्याचबरोबर आमचे परमार्थिक स्नेही ज्ञानदानाबरोबर ज्यांना एक वारकरी संप्रदायाबद्दल असणारे आजचा असे वाणी सेंट्रल स्कूलचे सर्वस्वी सर्व आदरणीय वाणी सर असतील, राहुरी फॅक्टरीचे ओमकार हॉस्पिटल वामन डॉक्टर असतील, प्राध्यापक निमशे सर असतील, मेजर साहेब असतील, जो हा लाईव्ह असणारा कार्यक्रम प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवणारे, ज्यांना कार्यक्रमाला येणं शक्य नाही असे सुनवान असतील, आदी करून नंदुभाऊ असतील, सर्वच माझं असणारं भजनी मंडळ. त्याचबरोबर ज्याला आपण शिवबंधू म्हणतो किंवा एकच गाव म्हणतो अशा असणारे अण्णा महाराज लोंढे असतील, मी या सर्वांना धन्यवाद देतो. कारण आपण आपल्या माणसांचं नाव घेणं गरजेचं आहे मला असं वाटतंय. एरवी कार्यक्रम इतर महाराज लोकांना आपले माणसं यदा कदा माहीत.